नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोहपुरी येथील कैलासवासी गणपतराव किसनराव पाटील जाधव यांचे दुःखद निधन. जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील मोहपुरी येथील ज्येष्ठ नेते तथा SB NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक भाऊसाहेब पाटील जाधव, नारायण पाटील जाधव यांचे वडील व श्रीकृष्ण जाधव, अभिषेक जाधव यांचे आजोबा गणपतराव किसनराव पाटील जाधव यांचे वृद्धापकाळाने त्यांच्या मोहपुरी येथील राहत्या घरी दुःखद निधन झाले असून जाधव परिवारातील कुटुंबांच्या सांत्वनासाठी राणी उंचेगावचे सरपंच विठ्ठल खैरे, श्रीरंग कामटे, राष्ट्रीय समाज पक्षाचे उपतालुकाध्यक्ष कृष्णा शेळके, जवस गावचे सरपंच विष्णू गारखेडे, व्यापारी सोनाजी गारखेडे, योगेश गारखेडे, अर्णव गारखेडे, रुक्मिणीबाई गारखेडे, तारामती गारखेडे, मसाई गावच्या कौसाबाई मुळे, वानळगावचे दिनकर डोंगरे, भागवत डोंगरे, मीराबाई डोंगरे, गीताताई डोंगरे, गोदावरी डोंगरे, फुलाबाई डोंगरे, आंतरवाली सराटीचे धोंडीराम पाटील तारक, परिसरातून आलेले भाऊसाहेब पाटील जाधव, सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, अधिकारी, पदाधिकारी, सरपंच, चेअरमन, कार्यकर्ते, गावकरी, पाहुणे, महिला यांनी कैलासवासी गणपतराव किसनराव जाधव यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून जाधव कुटुंबियास धीर देऊन सांत्वन भेट दिली आहे. SB NEWS MAHARASHTRAसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.